नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? भारत विरुद्ध बांगलादेश सामन्यामध्ये मी अगोदर म्हणलं तसं बरंच नाट्य घडलं. खूप प्रेक्षक असे आहेत की ज्यांना वाटतं की हा सामना भारतीय संघाने सहज जिंकायला पाहिजे होता आणि त्यामुळे माझं म्हणणं असं आहे, प्रत्येक विजय हा महत्त्वाचा असतो. विजयाचा मार्ग कसा भारतीय संघाने शोधला हे बघणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे सुरुवात चांगली झालेली आहे असं माझं मत होतं. ज्याच्याशी काही माझे जे प्रेक्षक आहेत, यूट्यूबचे चॅनल, फेसबुकचे असू देत, हे सहमत नाही आहे. तुमच्या मताला खरोखर माझ्या दृष्टीने मोल आहे. तुमचं म्हणणं काही प्रमाणात योग्य आहे की भारतीय संघाने विजय मिळवला, परंतु तो अपेक्षा एवढा सफाईदार विजय मिळवलेला नाही आणि त्याच्याबद्दल पण मी बोलणार आहे. पाकिस्तानची तयारी कशी होणार आहे त्याच्याबद्दलही बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता channel Sunandan Lele cricket and beyond. पण त्याच्या अगोदर कृपा करून फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बांगलादेश विरुद्धचा सामना थोडा मजेदार झाला. बांगलादेश संघाने ज्या पद्धतीने लढत दिली, अवस्था काय होती, 5 आउट 35. शेवटी धाव कधी संपला, 228 धावा करून. भारतीय संघाला कधीही धावसंख्या पार करता आली तर 46वं षटक झाल्यानंतर. म्हणून बऱ्याच जणांना वाटतंय की हा विजय सफाईदार नव्हता. भारतीय संघाने खूप घोडचुका केल्या. क्षेत्ररक्षणातल्या घोडचुका तर अक्षम्य आहेत. कारण तुम्ही म्हणताय ते काही प्रमाणात खरं आहे की जर का चांगल्या संघाविरुद्ध तुम्ही असे झेल सोडले तर नंतर काय दुर्दशा होऊ शकते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जाकरचा झेल शून्यावरती सोडला, बिचारा अक्षर पटेलची हॅट्रिक गेली हो. रोहित शर्मानी त्याची हात जोडून माफी मागितली, पण मग त्याला उपयोग नसतो, कारण डॅमेज वॉज ऑलरेडी डन. त्याच्यानंतर हार्दिक पंड्याने कॅच सोडला, KL राहुलनी स्टम्पिंग सोडला, 2-3 वेळा डायरेक्ट हिट रनआउटची संधी आपल्यातनं गेली. ही गोष्ट चांगल्या मॅचेसला चालणार नाही, या गोष्टीशी मी तुमच्या सहमत आहे. दुसऱ्या बाजूला फलंदाजी करत असताना आपले जे फलंदाज बाद झाले त्यांनी सगळ्यांनी जवळपास मोठा फटका हवेतनं मारायची घाई केली. मान्य आहे, ज्याला आम्ही क्रिकेटमध्ये हात साफ करून घेणं म्हणतो, की तुम्हाला पहिल्या मॅचमध्ये कॉन्फिडन्स येण्याकरता, पुढच्या मॅचमध्ये जाण्याकरता काही फटके मारायला लागतात. रोहित शर्माने सुरुवात चांगली केली होती, 41 धावा त्यांनी केल्या होत्या आणि नंतर परत मोठा फटका मारताना तो आउट झाला. श्रेयस अय्यरनी तेच केलं, अक्षर पटेलनी तेच केलं. विराट कोहलीची दुर्दशा चालूच आहे. त्यांनी हवेतनं फटका नाही मारला, पण त्याचा फटका चुकला जो हवेत गेला आणि तो परत आऊट झालेला आहे. याच्यामध्ये एकच गोष्ट दिसून येते की ही 2020ची मॅच नाही आहे मित्रांनो, 50 ओव्हरची ही मॅच आहे, 300 बॉल आहेत. त्यामुळे अशी घाई करायची तुम्हाला आवश्यकता नाही. खराब बॉल मिळाला तुम्ही तडकावा ना, कोण तुम्हाला नाही म्हणतंय, परंतु मोठे फटके अनावश्यक धोका पत्करून सुरुवातीला मारायची घाई चांगल्या बॉलर्स विरुद्ध करायची गरज नाही असं जाणकारांचं म्हणणं आहे. अजून एक गोष्ट महत्त्वाची, भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यामध्ये दडपण किंचित पाकिस्तान संघाविरुद्ध आहे. त्याचे डिटेल्स मी तुम्हाला प्रिव्ह्यूमध्ये म्हणजे उद्या देईनच, परंतु हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यांच्या संघाकरता भारत विरुद्ध पाकिस्तान रविवारचा सामना करू किंवा मरू आहे. भारतीय संघाकरता तेवढा नाहीये, कारण अखेर न्यूझीलंडचा सामना उरतो, त्याच्यामध्ये ते जिंकले तर प्रश्न अजून चालू राहू शकतो. पाकिस्तान संघाचं तसं नाही, त्यांना कसंही करून भारताविरुद्धचा सामना जिंकायलाच लागेल. पाकिस्तान संघ आत्ताच्या घडीला सराव करतोय ICCच्या क्रिकेट अकॅडमीवरती. त्यांचा संघ कालच प्रायव्हेट विमानाने इथं दुबईला येऊन पोचलेला आहे. याच्यात एक लक्षात घ्या, भारतीय संघ एकच असा आहे की ज्यांना या गटामध्ये सगळे सामने दुबईमध्ये खेळायचे, साखळी सामने मी म्हणतोय, इव्हन सेमीफायनल सामना सुद्धा मी म्हणतोय. त्याच्या उलट बांगलादेश असू देत, न्यूझीलंड असू देत, पाकिस्तान असू देत, त्यांना पाकिस्तान दुबई पाकिस्तान दुबई करायला लागणार आहे. त्याच्या परिस्थितीचा परिणाम होणार आहे, विकेटचा परिणाम होणार आहे, हवामानाचा परिणाम होणार आहे. ती दुर्दशा भारतीय संघाची नाही आहे, कारण त्यांना एका जागी थांबून 3 सामने खेळायची संधी मिळाली. ते सुद्धा तिसऱ्या सामन्यामध्ये मस्तपैकी विश्रांती सुद्धा आहे, 7 दिवसाची विश्रांती भारतीय संघाला मिळणार आहे. या सगळ्याचं ओझं हे पाकिस्तान संघावरती येणार आहे. त्यातनंही अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, त्या मानाने आपले माजी खेळाडू, आपले पत्रकार भान राखून टीका करत असतात. पाकिस्तानचे माजी खेळाडू असू देत, पाकिस्तानचे पत्रकार असू देत, पाकिस्तानचे यूट्यूबर असू देत, बाप रे बाप, आग पाखड ज्याला मराठीत म्हणतात तशी आग पाखड ते करत असतात, ओरडत असतात अक्षरशः पाकिस्तानच्या नावाने. त्या बाबर आझमच्या मागे तर सगळेजण हात धुवून लागले, कारण न्यूझीलंड विरुद्धच्या सामन्याला 300 पेक्षा जास्त धावांचा स्कोअर करायचा असताना बाबर आझमनी धावगती राखली नाही किंवा तसा प्रयत्नही केला नाही, जणू काही तो स्वतःच्या अर्धशतकाच्या विचारात होता असं सगळ्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे त्याच्यावरती सडकून टीका होतीये. या परिस्थितीमध्ये फखर जमान हा दुखापतीनं बाहेर गेलेला आहे, त्यामुळे समस्या पाकिस्तानच्या वाढलेल्या आहेत, अपेक्षांचं ओझं वाढलेलं आहे आणि भारत विरुद्धचा सामना हा नेहमीच त्यांच्याकरता डोकेदुखी ठरतो. त्यांची अवस्था कोपऱ्यात सापडलेल्या मांजरीसारखी होणार आहे, त्याच्याबद्दल मी उद्या तुमच्याशी बोलणार आहे. परंतु आत्ताच्या घडीला भारतीय संघ विश्रांती घेतोय, कारण काल ते सामना खेळले. त्याच्या उलट पाकिस्तान संघ सराव करतोय, आज करणारे, उद्या करणारे आणि मग सामन्यात उतरणारे, कारण अपेक्षांचं दडपणाचं ओझं हे पाकिस्तान संघावरती नक्कीच किंचित जास्त आहे. भारतीय संघाच्या जडणघडणीबाबत पाकिस्तानविरुद्ध कोण खेळेल कोण नाही खेळेल याच्याबद्दल मी प्रिव्ह्यूमध्ये तुमच्याशी बोलीन. परंतु ज्या दोन चुका फलंदाजीत हवेत फटके मारण्याची चूक आणि क्षेत्ररक्षणामध्ये झेल, धावबाद, यष्टी स्टंपिंग करणं, या सगळ्या चुका टाळायलाच लागतील, खास करून पाकिस्तान विरुद्ध. त्याचं कारण पाकिस्तान विरुद्धचा सामना कसा महत्त्वाचा असतो भावनिकदृष्ट्या हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बाकी सगळं सोडा, पाकिस्तान विरुद्धचा सामना जिंका अशा भावना भारतीय व्यक्त करत असतात. त्याचा विचार करता या सामन्याचं महत्त्व खूप वेगळं असतं. दडपणाचं ओझं दोघांवरती असतं, परंतु आत्ताच्या घडीला पाकिस्तानवरती किंचित जास्त आहे असं माझं मत आहे.
तुमचं मत काय मला जरूर कळवा. फक्त परत एकदा विनंती करतो, माझा यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम अकाउंट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इंस्टाग्राम अकाउंटवर मी काही छोटे छोटे लोकल क्लिपसुद्धा टाकतोय ज्या बघायला तुम्हाला कदाचित आवडेल. Bye bye.